श्री गुरुदेव दत्त. गेल्या काही आठवड्यांपासून आपण श्रेष्ठ अशा गुरुशिष्यांमधील अनुग्रहाचे काही प्रसंग पाहत आहोत. आषाढी एकादशी औचित्य साधून आज आपण वारकरी संप्रदायातील संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या आयुष्यातील काही प्रसंग पाहणार आहोत. नामदेव महाराज हे वारकरी संत कवी होते. ते संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले. वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज हे नामवेदाचे आणि नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले महाराष्ट्रामधील एक थोर संत होत. आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला देखील डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती. एकदा बालपणी नामदेव महाराजांना त्यांच्या आईनं सांगितलं की, बाळा नामदेवा, मी हा विठ्ठलासाठी खीरपुरीचा नैवेद्य केला आहे, तरी तू एवढा नैवेद्य विठ्ठलाला दाखवून ये. नामदेव महाराजांनी विचार केला, मला जर माणूस असून भूक लागते तर देवाला पण भूक लागतच असणार. आईने सांगितल्याप्रमाणे नामदेव महाराज नैवेद्य घेऊन विठ्ठल मंदिरामध्ये गेले. आईनं सांगितलं होतं की विठ्ठलाला नैवेद्य देऊन ये. नामदेव महाराज गेले, देवाला नैवेद्य दाखवला. ते देवाला विनंती करू लागले की देवा, आज आईनं खीरपुरीचा नैवेद्य तुझ्यासाठी केला आहे, तो तू खा. जोपर्यंत तू नैवेद्य खात नाहीस तोपर्यंत मी देखील जेवणार नाही. असं म्हणून नामदेव महाराज देवापुढं हट्ट धरून बसले. असं म्हणतात की ज्ञानातून ज्ञान प्रकट होतं आणि नामातून प्रेम प्रकट होतं. नामदेव महाराज विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. विठ्ठलाला माहीत होतं की हा भक्त चांगलाच हट्टी आहे, पण तितकाही निर्मळ आणि निस्सीम भक्ती करणार आहे. जोपर्यंत येथे कोणी नाही तोपर्यंत कोणालाही माहीत होऊ नये म्हणून हा नैवेद्य खाऊन घ्यावा. आणि साक्षात विठ्ठल नामदेवांसमोर प्रकट झाले आणि त्यांनी तो खिरीचा नैवेद्य खाल्ला. भक्ताच्या इच्छेसाठी साक्षात परमेश्वराने प्रकट होऊन नैवेद्य खावा असे उदाहरण अतिशय विरळच. याच संत नामदेवांनी वयाची ऐंशी वर्षे झाल्यानंतर जग सोडून देण्याचं ठरवलं. आषाढी शुद्ध एकादशी शके बाराशे बहात्तर रोजी विठ्ठलापुढे जाऊन त्यांनी अशी विनंती केली की आता मला आपण आज्ञा द्यावी. देह सोडताना संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी विठ्ठलाकडे काय मागितले?
ही ओवी फार प्रचलित आहे. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती. याचा अर्थ असा की विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या सर्व संत सज्जनांची धूळ आपल्या मस्तकी लागावी ही माझी इच्छा आहे. त्यानंतर त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घ्यावं आणि मोक्ष प्राप्ती करावी. असे म्हणत संत नामदेवांनी विठ्ठल मंदिराच्या पायाशीच पंढरपूर येथे समाधी घेतली. त्यामुळे आज देखील पांडुरंग मंदिराची ही पायरी नामदेव पायरी अशा नावाने ओळखली जाते. तर असे हे संत शिरोमणी श्री नामदेव महाराज आणि विठ्ठलावर असलेली त्यांची ही निस्सीम भक्ती आणि प्रेम. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथील गुरु श्री श्रीपाद दादा यांच्याशी संपर्क साधावा. श्री गुरुदेव दत्त.